एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल झालेल्या एका चाळीस वर्ष इसमाने आत्महत्या केली. तालुक्यातील मालेगाव जंगलात त्याचा मृतदेह आढळून आलाय. मिथुन मधुकर भेंडे, राहणार डायमंड नगर आर्णी असे आरोपी मृतकाचे नाव आहे. आर्णी शहरातील डायमंड नगर येथे वास्तव्यात असलेला मिथुन भेंडे हा परिवारासोबत राहत होता. दरम्यान सहा जुलै रोजी पीडित घरी एकटी असता आरोपीने पीडितला तुझ्या घरात कुणी नाही का, तू घरी एकटी आहे का, माझी आई कामाला गेली असे म्हणत पीडितच्या जवळ जाऊन विनयभंग केला. तसेच ही बाब कोणाला सांगितली तर धमकी देत आरोपी तेथून निघून गेला. त्यानंतर आठ जुलै रोजी पुन्हा पीडित घरी एकटी असताना आरोपीने पीडितला गाडीवर बसून आर्णी बायपास रोडने नेत विनयभंग केला. या प्रकरणी पीडितने आर्णी पोलिसात तक्रार दिली. तक्रारीवरून आर्णी पोलिसांनी गुरुवारी आरोपी मिथुन भेंडे विरोधात पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. दरम्यान शुक्रवारी आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा ते वरुड तुका मार्गावरील माळेगाव जंगलात गुराख्याला एक मृतदेह आढळून आला. ही माहिती त्याने तत्काळ पोलीस पाटील नितीन खोडे यांना दिली. त्यानंतर पोलीस पाटील नितीन खोडे यांनी पारवा पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा केला. मृतदेहाजवळील मोबाईल आणि दुचाकीवरून मृतदेहाची ओळख पटली. यावेळी घटनास्थळावर दोन पाण्याच्या बाटल्या, बिअरची बॉटल आदी वस्तू आढळून आल्या. आरोपीने मानसिक तणावातून आत्महत्या केल्याची चर्चा ऐकायला येत आहे.